पण मिहिका ज्या पद्धतीने बोलायची, वागायची, अविकाला तसं होणं अशक्य वाटायचं. ती आधीपासूनच थोडी शांत स्वभावाची होती, पण मागच्या दोन वर्षात घडलेल्या घटनांमुळे तिचा स्वभाव आणखीनच आतल्या गाभ्यात गेला होता. ती एकंदरच अंतर्मुख झाली होती. लोकांशी न बोलणं तिच्यासाठी सोपं झालं होतं. स्वतःच्या सोबत राहण्याची सवय तिला झाली होती. तिला एखाद्या कोपऱ्यात बसून राहायला आवडायचं, जेणेकरून कुणी तिच्याकडे लक्षही देणार नाही. ती खोलीत पुस्तकं वाचायला प्राधान्य द्यायची, बाहेर जाऊन काही न करत बसण्यापेक्षा. हेच तर बदलण्यासाठी तिला इथे पाठवण्यात आलं होतं, पण हे काही चाललं नव्हतं. ती नेहमीच शांत आणि लाजरी होती, पण आता तर ते अधिकच वाढलं होतं. कदाचित म्हणूनच आर्यनशी बोलणं तिला त्या दिवशी खूप कठीण वाटलं होतं. आर्यन त्या एका शब्दात सांगायचं तर तो भीतीदायक होता. त्याने तिला घाबरवलं होतं. त्याचं थंड वागणं, उद्धटपणा, काहीही म्हणा, पण ते तिला खूप घाबरवून गेलं होतं. ती त्याच्याकडे डोळ्यात डोळे घालून बोलूही शकली नव्हती. का तो तिला एवढा घाबरवत होता? का तो तिला अस्वस्थ करत होता? ध्रुवशी बोलताना कधी असं वाटलं नव्हतं. तिला माहीत होतं काही लोकांचे शब्द क्रूर असतात, मुद्दाम दुखावण्यासाठी, टोचण्यासाठी. पण आर्यन, त्याने फारसं काही बोललंच नव्हतं. तरीही त्याची एक भेट, दोन वेळा ऐकलेलं बोलणं आणि तरीही ती पूर्णपणे अस्वस्थ. तेव्हापासून दोनदा स्वप्नात तो आला होता. काही न बोलता, काही न करता, फक्त उभा राहून तिला बघत होता. त्याच्या काळ्या धारदार नजरेनं जसं ती एखादी सावज असावी. आणि ती त्या स्वप्नातून हादरून उठली होती. का? हेच ती गेल्या दोन दिवसांपासून स्वतःला विचारत होती आणि उत्तर सापडत नव्हतं. गेल्या दोन दिवसात त्याची तिने प्रत्यक्ष भेट घेतलेली नव्हती. मिहिकाने सांगितलं होतं की तो पुन्हा एका मीटिंगसाठी गेला आहे. मिहिकाने तिला आर्यनच्या व्यवसायाबद्दल थोडक्यात सांगितलं होतं की काही सिक्युरिटी संबंधित कंपनी चालवतो असं कळालं, पण फारसं समजलं नव्हतं. तिला हे समजलं होतं की तो इथे राहून व्यवसाय सांभाळतो, पण त्याचं मुख्य ऑफिस दिल्लीला आहे. हे तिला थोडं विचित्र वाटलं होतं. राहतो इकडे आणि ऑफिस दिल्लीला? पण तिने कुठलाही प्रश्न विचारला नाही. तिचा मुख्य उद्देश होता आर्यनपासून दूर राहणं. तो धोकादायक होता हे तिने जाणलं होतं. उद्या तिचं कॉलेज सुरू होणार होतं आणि तिला काही गरजेच्या वस्तू, उबदार कपडे घ्यायचे होते, कारण अजून सप्टेंबर असला तरी संध्याकाळी खूप थंडी जाणवत होती आणि तिचे कपडे पुरेसे नव्हते. मिहिकाने हसून सांगितलं होतं की कदाचित ती एकटीच थंडीने कुडकुडते. मिहिका म्हणते, तिने थोडीशी मैत्री केली होती तिच्याशी. मिहिकाने तिला शहरात जाऊन खरेदीसाठी साथ देऊ म्हटलं होतं, पण अविकाला एकटीनेच जावंसं वाटलं होतं आणि म्हणून ती इथे आली होती, खरेदी करत होती. तिची खरेदी जवळजवळ संपली होती तेव्हाच तिचा फोन वाजला. तिने नंबर पाहिला, नंदिनी. तिने फोन उचलला.
हॅलो आई, अविका म्हणाली. हॅलो अविका, नंदिनी म्हणाली आणि तिच्या आवाजातलं हसू अविकाला ऐकू आलं. कशी आहेस? नंदिनीने विचारलं. ठीक आहे, अविका शांतपणे म्हणाली, काउंटरवरून पॅकेज घेत बाहेर पडत. मनाली कसं वाटतंय? नंदिनीने पुन्हा विचारलं. खूप सुंदर जागा आहे, अविका चालत म्हणाली. छान वाटलं ऐकून, नंदिनी म्हणाली. मी निलिमाशी बोलले होते आणि ती म्हणालीस की तू चांगली जुळवून घेते आहेस, ती म्हणाली. अविकाने खोल श्वास घेतला. ते खूप छान आहेत आई, अविका म्हणाली. माझं इथलं वास्तव्य त्यांनी खूपच सुखकर केलं आहे, ती म्हणाली. मी निलिमाला तुझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या आहेत अविका, नंदिनी म्हणाली आणि थोडा वेळ थांबली. पण जेव्हा अविकाकडून लगेच उत्तर आलं नाही तेव्हा ती पुढे म्हणाली, आणि तिला समजलं असावं असं वाटतं. मी तिला हे गुप्त ठेवायला सांगितलं होतं, पण तरीही मला वाटतं ती तिच्या नवऱ्याला सांगेल. वेद भैया साहेब थोडे कडक आहेत, पण खूप समजूतदार आहेत आणि मला खात्री आहे की ते माझ्या विनंतीचा आदर करतील आणि ही गोष्ट फक्त दोघांपुरती ठेवतील, ती म्हणाली आणि एक सुस्कारा टाकला. मला तुला हे आधी सांगायला हवं होतं की त्यांना सगळं माहीत आहे, पण हे महत्त्वाचं होतं अविका. मला आशा आहे की तू समजून घेशील, ती म्हणाली. हो आई, मी समजते, अविका शांतपणे म्हणाली. ती चालत नव्हती आता. ती बाजूला एका कोपऱ्यात उभी होती, ऐकत. म्हणजे निलिमा आंटी आणि वेद काका जाणून होते, म्हणून का ते तिच्याशी थोडं सौम्य वागत होते? वेद काकांशी तिचं फारसं बोलणं झालं नव्हतं, पण निलिमा आंटीशी थोडं झालं होतं. हे माहीत नसतं तर तिचं वागणं त्यांच्याभोवती अधिक नैसर्गिक राहिलं असतं. पण आता ती हे जाणून होती की त्यांना सगळं माहीत आहे, त्यामुळे त्यांच्याकडे डोळ्यात डोळे घालून बोलणं कठीण होईल असं वाटलं. पण एखाद्या तिसऱ्याने त्यांना सांगितलं हेच कदाचित जास्त चांगलं झालं, कारण जर तिने स्वतः त्यांना सांगितलं असतं तर तो क्षण अजूनच अवघड झाला असता. तिने एक खोल श्वास घेतला. कदाचित हेच योग्य होतं. तुझं वचन लक्षात आहे ना अविका? नंदिनीने तिला आठवण करून दिलं. तुला तुझ्या परिस्थितीतून बाहेर यायचं आहे, एक नवीन आयुष्य घडवायचं आहे, स्वतःसाठी एक भविष्य शोधायचं आहे, ती म्हणाली. लक्षात आहे, अविकाने उत्तर दिलं, तिच्या आत वाढणाऱ्या अस्वस्थतेशी लढत. चांगलंय, नंदिनी म्हणाली, पण तिला अविकाच्या आवाजातील त्रास जाणवला नाही. आपली काळजी घे, बाय, ती म्हणाली. तुम्ही पण, अविका म्हणाली थोड्या त्रासात. बाय, असं म्हणून तिने फोन बंद केला. ती शहराच्या एका गजबजलेल्या मार्केटमध्ये एका खांबाजवळ उभी होती, पण तिला असं वाटत होतं की ती एकटीच आहे. तिला कुणाचं हसणं ऐकू आलं नाही. विक्रेत्यांचे आवाज, तडपणाऱ्या भजींचा आवाज किंवा मागे गल्लीत उभ्या असलेल्या कुत्र्यांचं भुंकणं काहीही ऐकू आलं नाही. तिला कुणीही दिसत नव्हतं. ती गिळगिळीत झाली. भविष्य सगळं व्यर्थ वाटत होतं. भविष्यासाठी काही आशा ठेवायची असेल तर तिला भूतकाळाच्या वर जावं लागेल. लोकांना वाटतं ते इतकं सोपं आहे का? इतकंच? एखाद्या बटनावर क्लिक केल्यासारखं? कसं विसरायचं?
ते शक्य आहे का? पण तिने वचन दिलं होतं म्हणून तिला प्रयत्न करावाच लागेल. पण कसा आणि कशाच्या आधारावर? तिच्या साऱ्या स्वप्नांचा, आशांचा अंत त्या स्त्रीच्या हातून झाला होता जिने आज तिला पुढे जायला सांगितलं होतं. तिने एक खोल श्वास घेतला, शांत होण्यासाठी आणि स्वतःला सावरण्यासाठी. ती यावेळी ऑटोने परत निघाली, कारण मिहिकाने सांगितलं होतं की ते स्वस्त पडेल. तिने पत्ता सांगितला आणि बसली. तिचा मेंदू विचारात गढून गेला. तिला अधिक बळकट व्हायला हवं. हे अशक्तपण, प्रत्येक वेळी सुन्न होणं, एक ना एक दिवस तिला अडचणीत टाकणारं होतं. तिला आपल्या विचारांवर आणि आठवणींवर नियंत्रण ठेवावं लागेल आणि त्या गोष्टींनी पुन्हा आपल्याला भीती घालू द्यायची नाही. पण हे सगळं फक्त बोलायला सोपं आहे, करणं कठीण. ती जखम अजूनही ताजी होती. फसवणुकीचा आणि अपमानाचा त्रास अजूनही मनात खोल होता. म्हणून जर तिला पुढे जायचं असेल तर तिला प्रथम या भूतकाळाच्या सावल्यांना गाडावं लागेल. पण प्रश्न असा होता की ती हे करू शकेल का? तिच्यात हे सामर्थ्य आहे का? जर नाही तर याच अवस्थेत तिला आयुष्य जगावं लागेल, कायमचं. पण तिला हे ठाऊक नव्हतं. आपल्यात हे बळ असतं. कधी आपण स्वतः ते ओळखतो, कधी कुणी दुसरं आपल्याला ते दाखवतं. पण अजून पाहायचं होतं कोण तो व्यक्ती असेल जो तिला शेवटी मोकळं करेल. आर्यन मंगळवारी संध्याकाळी सुमारे सातच्या सुमारास परतला. त्याच्याकडे दिल्लीमध्ये एक घर असू शकतं आणि तो तिथे राहून काम करू शकला असता आणि फक्त विकेंडला मनालीला आला असता. पण त्याला या ठिकाणचा शांतपणा आणि निवांतपणा अधिक प्रिय होता. शहर नव्हे, त्याला शहराची वर्दळ, अनावश्यक गोंगाट अजिबात आवडत नसे. इथे मात्र सगळं शांत, सुंदर आणि सोपं होतं. ऋतू कोणताही असो, वेळ कोणतीही असो, इथली शांतता कायम असते. आणि हेही खरं की तो मुख्य मनालीमध्ये राहत नव्हता. बाहेर थोडा आळवणावर होता आणि त्याच्या स्वतःच्या घरात. कुठेही गेला तरी त्याचं स्वतःचं घरच त्याला सर्वात जास्त आरामदायक वाटायचं. शेवटी ते घर त्याने स्वतःच बनवलं होतं. त्याने कार पार्क केली आणि घरात गेला. त्याचे कुत्रे आनंदाने त्याला पाहून त्याच्या स्वागतासाठी धावून आले. त्याने दोघांना एक एक ट्रीट दिला आणि मग वर जाऊन कपडे बदलले. शॉवर घेतल्यावर त्याने ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घातला. केस विंचरता विंचरता त्याने विचार केला की थोडे छोटे करावेत का, पण मग विचार बदलला. शेवटी त्याच्या वडिलांना त्याचे वाढलेले केस पाहून त्रास होत असे आणि हाच विचार त्याच्या चेहऱ्यावर एक उपहासात्मक हसू घेऊन आला. मग त्याने खिडकीतून समोरच्या घराकडे पाहिलं. अंधार गडद होत चाललेला आणि त्या घरातले दिवे चमकत होते. नाईलाजाने त्याची नजर त्या खोलीकडे वळली जिथे ती मुलगी राहत होती, अविका. तिने कधीच त्याला आपलं नाव सांगितलं नव्हतं, पण त्याच्या आईने त्या रविवारी सकाळी तिला अविका म्हणून हाक मारलेली त्याला आठवत होतं, जेव्हा ती बेशुद्ध झाली होती. लाईट लागले होते म्हणजे ती अजूनही इथे होती. ती किती दिवस इथे राहणार होती? ती नक्की होती तरी कोण? त्याच्या आईवडिलांच्या मित्रपरिवारात त्याला असं नाव असलेल्या मुलीची आठवण नव्हती, पण नाव तिला शोभलं होतं. ती एक सुंदर मुलगी होती, खूपच तरुण, आणि त्याला माहीत होतं की त्याचं उद्धट वागणं तिला घाबरवलं होतं.
तरी त्याचं एक बरं झालं, जर ती चोरटेपणे चौकशी करणाऱ्या स्वभावाची असेल तर ही भीती तिला त्याच्यापासून दूर ठेवेल. पण त्याला ते आवडलं नव्हतं, तिला घाबरवणं. त्याने एक चांगला शब्दही बोलू शकला असता. शेवटी ती केवळ माफी मागायला आली होती. पण वर्षानुवर्ष एकटं राहून त्याच्या वागण्यातील सौम्यतेचे कोपरे झिजून गेले होते. आई, बहीण आणि भावाला सोडून तो कुणाशी नीटसं बोलत नव्हता आणि बऱ्याच वेळा भावाशीही नाही. त्याच्या ऑफिसात आणि मित्रांमध्येही त्याची ओळख उद्धट माणूस म्हणूनच होती. कोणालाही तो सूट देत नसे. त्याचे खूप कमी मित्र होते आणि त्याच्या क्लायंटसुद्धा त्याच्याशी उलटसुलट बोलायचं टाळायचे, कारण तो अत्यंत कटाक्षाने आणि कडकपणे व्यवहार करत असे. पण तो त्याच्या कामात सर्वोत्तम होता, म्हणून लोकांनी त्याचं वागणं सहन करावं लागत असे आणि हे सगळं त्याला मजेशीर वाटत असे. पण त्या दिवशी जेव्हा त्याने अविकाच्या आवाजात भीती ऐकली, तिची घालमेल, ते त्याला थोडंसं हलवून गेलं, फक्त एका क्षणासाठीच. पण तेवढंही पुरेसं होतं आणि मग पुन्हा तो तिला फटकारण्यासाठी तयार झाला. पण तिने ते सगळं काही केवळ माफी मागण्यासाठी केलं होतं. तिचे ते मोठाले, सुंदर, बदामाच्या आकाराचे डोळे त्याच्या मनात घर करून बसले होते. तो काहीतरी दुसरं करत नसला की तिची आठवण येतच होती. पण का? तो स्वतःलाच विचारायचा. तिने त्याच्या मनात अशी जागा मिळवली तरी कशी? त्याचं त्यालाही कळत नव्हतं. आणि अजूनही तो तिचा विचार करत होता, तिचं निरीक्षण करत होता. ती आपल्या खोलीत काहीतरी करत होती. पडदे बाजूला होते आणि लाईट लागले होते म्हणून आत दिसत होतं. त्यांचं घर त्याच्या आईवडिलांच्या घराच्या अगदी समोर होतं. मध्ये फक्त एक छोटंसं अंगण. पाच वर्षापूर्वी जेव्हा हे कुटुंब इथे शिफ्ट झालं तेव्हा आर्यनला हे ठिकाण खूप आवडलं होतं. पण तो सतराव्या वर्षापासून वडिलांबरोबर एकाच घरात राहू शकला नव्हता. या जागेचं एक विचित्र अशा आकाराचं प्लॉट विक्रीस होता आणि मालकाला विकायला खूप घाई होती, म्हणून त्याने ती जागा विकत घेतली. दोन वर्षांपूर्वी त्याने इथे आपलं घर बांधलं. बाकी परिसर जसा होता तसाच ठेवला. उंचच उंच देवदार आणि फर वृक्षांनी भरलेला. फक्त घराच्या पुढे आणि मागे थोडंसं बागकाम केलं होतं. त्याच्या वडिलांप्रमाणे मोठा मोकळा परिसर नव्हता. आर्यनचं स्वतंत्र ड्राईव्ह होतं. त्याने आठ वर्षांपूर्वी जेव्हा आपली कंपनी सुरू केली तेव्हा तो अजून कॉलेजमधून नुकताच बाहेर पडलेला तरुण होता. पण त्याने लवकरच एक मजबूत ग्राहक वर्ग तयार केला. परकीय गुंतवणूक आणि I T क्षेत्राच्या वाढीसोबत त्याच्या कंपनीने देशातील सर्वोत्तम सुरक्षा प्रणाली पुरवणाऱ्या कंपन्यांमध्ये आपलं नाव निर्माण केलं. त्याने मेहनत केली आणि त्याचे परिणाम समोर होते. त्याची कंपनी आज भारतातील पाच प्रमुख सुरक्षा कंपन्यांमध्ये एक होती. तो आपल्या बेडरूमच्या खिडकीपासून दूर सरकला आणि नंगे पायांनी लाकडी जिन्यावरून खाली उतरून किचनकडे गेला. दरवाजाची बेल वाजल्याचा आवाज त्याला ऐकू आला आणि डॉन दरवाजाकडे धावत गेला. तर किसर त्याच्या आज्ञेची वाट पाहत थांबला. त्या दोघांपैकी डॉन नेहमीच जरा जास्त खेळकर होता. त्याने किसरच्या डोक्यावर कौतुकाने थोपटलं आणि बोटं चटकावली. ही त्याच्या मागे यायची खूण होती आणि किसर लगेच त्याच्या बाजूने चालू लागला. त्याने दोघांनाही बस असा आदेश दिला आणि मग दरवाजा उघडला.
बाहेर मिहिका होती. तिने मोठ्या आनंदाने हसत त्याला मिठी मारली. तो हसला. ती इतकी मनमिळाऊ आणि प्रेमळ होती की त्याला तिचं खूप कौतुक वाटायचं. हे भैया, मिहिका आनंदाने म्हणाली, मी तुझी कार पाहिली आणि तुला भेटायला आले. ती घरात आली आणि दोघंही कुत्रे तिच्या भोवती नाचायला लागले. ते पाहून ती खुदकन हसली. तुला पाहून मलाही बरं वाटलं, आर्यन म्हणाला संयमाने. त्याच्याकडे इतरांसाठी फारसा संयम नसेल, पण आपल्या बहिणीसाठी मात्र तो ओसंडून व्हायचा. तुझी ट्रिप कशी होती? मिहिकाने विचारलं. ती त्याच्या मागे चालत किचनमध्ये आली. नेहमीसारखी छान, आर्यन म्हणाला. शेक हवाय? हो, व्हिप्ड क्रीमसह प्लीज, मिहिका म्हणाली आणि तिच्या भावाच्या किचनमधल्या आयलंडजवळच्या बार स्टूलजवळ जाऊन बसली. तिला हे घर खूप आवडायचं. लाकूड, दगड आणि उघडा आधुनिक आर्किटेक्चर. सगळं इतकं मोकळं होतं आणि मजेशीर वाटायचं. त्यात ढीगभर कॅलरीज आहेत, तो प्रेमाने म्हणाला. हो, मिहिका म्हणाली. कॉलेज उद्यापासून सुरू होतंय आणि मला डिप्रेशन आलंय, त्यामुळे खाल्लं तरी माफ आहे, ती हसत म्हणाली. वा रे, आर्यन म्हणाला साहित्यात घालताना. छान डिप्रेशन आहे. तू फार लवकर मोठी झालीस स्किप्पी, त्याने प्रेमाने म्हटलं. आता पुढे मोठे काय प्लॅन्स आहेत? हो ना, मी खरंच लवकर मोठी झाले, ती त्याच्या शब्दांवर विचार करत म्हणाली. मोठं होणं खूपच बोरिंग आहे. खूप अडचणी आणि जबाबदाऱ्या येतात, म्हणूनच मी डिप्रेस्ड आहे, ती पुन्हा हसली. आर्यननेही मोठं हसू दिलं. ती खरंच आनंद देणारी होती. तिच्यात काही त्रुटी असतीलही, पण त्याच्या आणि ध्रुवच्या तुलनेत ती एखादी परीच वाटायची. कधी कधी चिडली की ती वेगळीच रूप धारण करायची, पण जास्त करून ती तिच्या मूळ स्वभावातच हसरी आणि गोड असायची आणि त्याला ते आवडायचं. हे घे, तुझं डिप्रेशन दूर करण्यासाठी, त्याने हसत एक उंच ग्लास तिच्यापुढे ठेवला, ज्यात थंड दूधशेक होता आणि त्यावर व्हिप्ड क्रीमचा मोठा थर. ओह, ती विस्मयाने म्हणाली आणि लगेच एक घोट घेतला. ओठ चाटताच तिने पाहिलं की आर्यन तिच्याकडे हसत होता. काय? तिने विचारलं. जर तू असंच मिशा घेऊन गेलीस तर तुझं सिक्रेट उघड होईल गं, तो म्हणाला आणि एक नॅपकिन दिला. मिहिकाने हसत तोंड पुसलं. त्यांना आधीच माहीत असतं की जेव्हा डोकं शांत करायचं ठरवते तेव्हा थेट इथेच येते आणि हाच शेक मागते, ती म्हणाली. कोणालाही तुझ्यासारखा बनवता येत नाही, ती पुन्हा एक घोट घेत म्हणाली. आणि तूच एकटा आहे जो मला तो आवाज काढायला काही म्हणत नाही. ध्रुवला तर तो फारच वाईट वाटतो, कारण तुझ्या बाबतीत सगळं माफ आहे, तो प्रेमाने म्हणाला. तू एकटीच आहेस जिला मी असा आवाज करताना सहन करू शकतो. त्यानेही आपल्या ग्लासमधून एक घोट घेतला. एक गंमत आहे, मिहिका म्हणाली. आज सकाळी अविकानेही मला असंच काहीसं सांगितलं. अविका? आर्यनने अचानक सावध होत विचारलं, पण मिहिकाला त्याच्या आवाजातले धारदारपण लक्षात आलं नाही.
अरे तुला आठवतं का जी मुलगी त्या दिवशी बेशुद्ध पडली होती? मिहिका म्हणाली. जणू त्याला आठवण करून देत होती की तो कोणाबद्दल बोलते. तुमची ओळख वगैरे झाली नव्हती त्यामुळे तुला आठवणार नाही, ती म्हणाली. आज सकाळी आम्ही दोघे एकत्र नाश्ता करत होतो आणि मला कळलंही नाही की मी लस्सी शेवटच्या थेंबापर्यंत गट्ट गट्ट प्यायली आणि ती फक्त शांत हसत बसली होती. मी तिला सॉरी म्हटलं तर तिने मला असंच काहीसं सांगितलं. ती हसली. ती खूप गोड आहे, तुला माहिती आहे का? मिहिका म्हणाली आणि पुढे बोलत राहिली. थोडीशी शांत आणि लाजाळू आहे, स्वतःपुरती राहते, पण खरंच खूप स्वीट आहे. जरी ती आज दुपारी आणि संध्याकाळी दिसली नाहीये, पण मला खात्री आहे ती डिनरसाठी येईलच, मिहिका म्हणाली आणि कपाळावर आठ्या घेतल्या. आर्यन विचारात पडला की त्याने काही प्रतिक्रिया द्यावी का नाही. कदाचित गरज नव्हती. मिहिकाने सहजपणे सांगितलं होतं. ती अशीच होती आणि ती अशीच राहो असं त्याला वाटत होतं. जरी अनुभवाने आणि वयानुसार तिच्यात बदल होणार हे त्याला ठाऊक होतं आणि ते स्वीकारावं लागणार होतं, तरी ही गूढ पाहुणी लाजाळू आणि शांत होती. त्यामुळेच ती त्या दिवशी एवढी घाबरलेली होती आणि त्याच्या उद्धटपणामुळे तिच्या भीतीत अजून भर पडली असणार. ती कधी निघते आहे? आर्यनने सहज विचारलं. ती इथे टीचिंग कोर्स पूर्ण करायला आली आहे, मिहिका हसत म्हणाली. कोर्स संपला की निघेल. अजून दोन तीन महिने तरी असेल बहुतेक. पण तो कोर्स तर एक वर्षाचा असतो ना? आर्यनने विचारलं. हो, मिहिका म्हणाली. पण तिने थिअरी पार्ट आधीच लुधियानामध्ये पूर्ण केला आहे. आता फक्त इंटर्नशिप आणि प्रॅक्टिकल बाकी होते म्हणून तिने इथे ट्रान्सफर घेतला. का? आर्यनने पुन्हा विचारलं. तो खूप उत्सुक वाटतोय का? त्याला तसं वाटलं नाही आणि मिहिकाने सहजपणे उत्तर दिल्याने तिलाही तसं वाटलं नसावं. पण विचार करून पाहिलं तर जर एखाद्याने एकाच ठिकाणी कोर्स सुरू केला असेल तर मध्येच अचानक दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर का घ्यावा? आणि त्यांना लुधियानामध्ये कोण माहीत आहे? माहीत नाही, मिहिका म्हणाली आणि खांदे उडवले. बहुतेक ती आजारी पडली होती आणि मग डॉक्टरांनी ठिकाण बदलायला सांगितलं म्हणून ती इथे आली. इथल्या कॉलेजने तिला मध्येच ट्रेनिंगसाठी ॲडमिशन दिली, ती म्हणाली. हे सगळं तू बनवलंयस ना स्किप्पी? आर्यनने हसत विचारलं. खरं तर मी आईला फोनवर अविकाच्या आईशी बोलताना ऐकलं होतं. तिने काहीतरी आजार आणि वातावरण बदलावं असं काहीतरी म्हटलं होतं, त्यामुळे मी अंदाज लावला, मिहिका म्हणाली. माझा फार विश्वास नाही पण म्हणून ती इतकी बारीक आहे का? ती आजारी होती? आता मात्र आर्यन जरा जास्तच उत्सुक वाटू लागला. त्याने या कल्पनेवर खुदकन हसून टाकलं. मुलींबद्दल त्याला काहीच स्वारस्य नव्हतं. त्याच्या दृष्टीने त्या त्रासदायक होत्या. त्याला आपलं काम होतं. प्रेमप्रेमासाठी वेळ नव्हता त्याच्याकडे. तो जसा आहे तसाच खुश होता. पण जसं मिहिकाने सांगितलं होतं त्यावर विचार करत त्याने आपला शेक संपवला. आर्यनने घड्याळाकडे पाहत मिहिकाला सांगितलं, आणि मी तुला डिनरसाठी चोरून काही देणार नाही, तो म्हणाला. मिहिका हसली आणि स्टूलवरून खाली उतरली. तिने पटकन तिचा शेक संपवला आणि पायाशी निजलेल्या दोघांनाही थोपटलवलं आणि मग भावाला उडतं चुंबन पाठवून तिने धाव घेतली.
ती जाणून होती की ती आज जर डिनरसाठी पोहोचली नाही तर आर्यन नक्की खात्री करेल की तिने काहीतरी खाल्लं आहे की नाही झोपण्याआधी. तो आपल्या काळजीवाहू स्वभावाचं इतरांसमोर कधीच प्रदर्शन करत नसे, पण तो एक गोड माणूस होता. जर तिच्या वडिलांना ते दिसलं असतं तर? मिहिका गेल्यावर आर्यनने तिचा ग्लास उचलून सिंकमध्ये ठेवला. त्याने आज जेवण बाहेरून घेतलं होतं म्हणून काही शिजवायची गरज नव्हती. तो आपल्या लेदरच्या सोफ्यावर बसला आणि बातम्या पाहत जेवायला लागला. मन मात्र अजूनही मिहिकाने सांगितलेल्या गोष्टींवर विचार करत होतं. लुधियानामध्ये अशा नावाची मुलगी असलेलं त्यांना कोण माहीत होतं? अविकाच्या मनात ओळखीची चिंता पुन्हा बसली होती. आता ती तिच्या स्वभावाचा एक भागच बनली होती. संकोच तिच्या सावलीसारखा चिकटून राहिला होता. कधीच पाय सोडायला तयार नव्हता. ती नेहमीच अशीच होती का? हा प्रश्न तिच्या मनाच्या कोपऱ्यात सदा भटकत होता. एक अशांत करणारा प्रश्न, ज्याचं उत्तर तिला स्वतःलाच शोधायचं होतं. आज तिचा कॉलेजमधला पहिला दिवस होता आणि इतक्या अपरिचित लोकांमध्ये ती कधीच आरामात वाटत नव्हती. मिहिकाने तिला आधीच सांगितलं होतं की तिचा वर्ग कुठला आहे आणि त्याबद्दल ती आभारी होती. ती लवकर आली होती आणि बहुतेक विद्यार्थी आले नव्हते किंवा बी एड करणारे फारसे नव्हते. जे काही असेल, तिने खिडकीजवळच्या कोपऱ्यातला सीट निवडला आणि तिथे जाऊन बसली. हे कॉलेज लुधियानामधल्या तिच्या आधीच्या कॉलेजपेक्षा खूप वेगळं होतं. तिथे बी एडसाठी वेगळं स्कूल होतं. इथे मात्र वेगवेगळ्या अभ्यासक्रमांसाठी एकच कॉलेज होतं. दोन मजली इमारत, जिन्यांसह आणि चढत्या छपरांसह. थोड्या वेळाने शिक्षक आले आणि रोल कॉलनंतर तिचं नवीन आयुष्य अधिकृतपणे सुरू झालं. कोणी तिच्याकडे विशेष लक्ष दिलं नाही आणि तिलाही तसंच हवं होतं. काही वर्षांपूर्वी तिचे मित्र होते, बहुतेक सगळ्या मुली, ज्या तिला लहानपणापासून ओळखत होती. पण नंतर सगळ्यांनी वेगवेगळ्या कॉलेजांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं सुरू केलं. फक्त दोन तीन मुली लुधियानामध्ये राहिल्या आणि आता त्यांच्याशीही तिचा काही संपर्क नव्हता. तिने खोल श्वास घेतला आणि मनात ठरवलं की आज दिलेला प्रोजेक्ट लवकर पूर्ण करायचा. बारापर्यंत तिचे तिन्ही वर्ग संपले. शिक्षकांनी तिला सांगितलं की पुढच्या आठवड्यापासून ती इथल्या स्थानिक शाळेत इंटर्नशिपसाठी जाणार आहे, अनुभव आणि प्रमाणपत्रासाठी. हे ऐकून तिला दिलासा वाटला. तिला हा कोर्स शक्य तितक्या लवकर पूर्ण करायचा होता. त्यानंतर मिहिकाचा कॉल आला. ती तिला तिच्या एका मैत्रिणीसोबत जेवायला बोलावत होती. अविकाला लक्षात आलं नाही की मिहिकाला नाही म्हणणं तिला जमत नाही. जरी ती लगेच मान्य करत नसे तरी शेवटी जाईच. उसासा घेत तिने कॅन्टीनकडे वाट धरली. कॅन्टीनमध्ये पोचल्यावर तिला तिथे असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या पाहून धक्का बसला. तिला वाटलं होतं की हे कॉलेज फारसं मोठं नसेल, पण चुकली होती ती.
तिने नजर फिरवली आणि मिहिकाला एका टेबलवर एका मुलीबरोबर बसलेलं पाहिलं. तिची मैत्रीण असावी. नवीन लोकांना भेटण्यात तिला फारसा रस नव्हता, पण यावेळी पर्याय नव्हता. ती हळूहळू गर्दीतून वाट काढत टेबलकडे गेली. मिहिकाने तिला आधीच पाहिलं होतं आणि ती उत्साहात तिला हात दाखवत होती. अविका थोडं हसली. तिचं हसणं इतकं गोड आणि संसर्गजन्य होतं की अविकाला वाटू लागलं की ती तिच्या प्रेमळ स्वभावापासून फार काळ अलिप्त राहू शकणार नाही. हे, मिहिका म्हणाली आणि तिच्या जवळच्या खुर्चीवर थाप मारली. हाय, अविका म्हणाली आणि बसली. तिने समोर बसलेल्या मुलीकडे पाहिलं. ती खूप देखणी होती. तिचे गरम शॅरी ब्राऊन डोळे, नाजूक चेहऱ्याचे गुण आणि काळसर तपकिरी केस एका पोनीटेलमध्ये बांधलेले खूपच मोहक वाटत होते. तिच्या चेहऱ्यावर एक मृदू हास्य होतं. ही रोशनी आहे, मिहिकाने दोघींची ओळख करून दिली. आणि ही अविका, तिने रोशनीला सांगितलं. हाय, रोशनी नम्रपणे म्हणाली. हॅलो, अविका उत्तरली. ही आपली शेजारीण आहे, मिहिका हसत म्हणाली. अगदी तशी नाही, पण जवळच राहते आणि ध्रुव तिचा मोठा फॅन आहे, ती मिश्किलपणे म्हणाली. फॅन? अविकाने गोंधळून विचारलं. खरं तर तो तिच्यावर फिदा आहे, पण ही नेहमी आपल्या मोठेपणाच्या घोड्यावर बसते. माझा बिचारा भाऊ, मिहिका म्हणाली आणि तिचं हसणं आता चिडवणाऱ्या स्वरात बदललं. अविकाने तिचं तोंड ओच्या आकारात केलं आणि पाहिलं की रोशनी लाल झाली. लाजेने की रागाने तिला कळलं नाही, पण लगेचच समजलं. अरे प्लीज, रोशनी म्हणाली. मिहिकाला सगळं अतिशयोक्ती सांगायची सवयच आहे. ध्रुवच काहीसं तसंच नाही आणि मीही कोणत्या घोड्यावर बसलेली नाही, ती म्हणाली. चल ना रिट्स, मिहिका चिडवत म्हणाली. फक्त तुझं नाव घेतलं तरी त्याचे डोळे गोल होतात. माझा भाऊ देखणा आहे, एकदा तरी त्याला संधी दे ना, तिने विचारलं. कारण तो एक जागतिक दर्जाचा फ्लर्टी माणूस आहे आणि अशा मुलांबरोबर मला काहीसं फारसं जमत नाही. शिवाय तो इतका हलका फुलका असतो की ते अगदी हास्यास्पद वाटतं, रोशनी थोड्या नाराजीने म्हणाली. पाहिलंस ना, पुन्हा त्या घोड्यावर बसलीस तू, मिहिका हसत म्हणाली. पण तिलाही माहीत होतं की ती तिच्या मैत्रिणीची फार जास्त मजा घेऊ शकत नाही. असं झालं तर अविका, तुझा एखादा बॉयफ्रेंड आहे का ज्याच्यावरून आम्ही तुला चिडवू शकू? मिहिकाने विषय बदलत अविकाकडे लक्ष दिलं आणि अविकाच्या नजरेच्या कोपऱ्यातून तिला रोशनीच्या सुटकेचा चेहरा दिसला. अविकाला माहीत नव्हतं की या प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं. खोटं बोलावं का की खरं सांगावं? कदाचित यामध्येच काहीतरी बोलणं योग्य ठरेल. तिलाही अजून पूर्णपणे समजलं नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय झालं होतं. मग दुसऱ्यांना काय सांगणार? कुठून सुरुवात करावी, काय बोलावं, काहीच सुचत नव्हतं. तिने गळा साफ केला आणि एक छोटंसं हसू दिलं. माफ करा, पण त्या बाबतीत तुम्ही मला फारसं चिडवू शकणार नाही, ती म्हणाली.
आ, मिहिका नकली नाराजीने म्हणाली. तू इतकी सुंदर आहेस तरीही तुझा बॉयफ्रेंड नाही? ती विचारू लागली. कधी वेळच मिळाला नाही, अविकाने उत्तर दिलं आणि हे पूर्णपणे खरं होतं. तिचं आयुष्य बदलून गेलं होतं. अगदी त्या वयात जेव्हा मुली आपल्या स्वप्नांना आकार द्यायला सुरुवात करतात. असं झालं तर आता पुरे झालं आमचं. आता तुझं सांग मॅडम. रोशनीने विषय मोडीत काढला. माझं काय? मिहिकाने विचारलं. तुझा बॉयफ्रेंड सांग की, रोशनी हसून म्हणाली. माझा काही बॉयफ्रेंड नाही, मिहिका थोड्या खोट्या उदासीनतेने म्हणाली. पण असायला मला नक्की आवडेल, ती डोळ्यात चमक घेऊन म्हणाली. ऑ, खरंच का? रोशनी चिडवत म्हणाली. पण तुझा भाऊ आणि बाबा दोघंही आधी गोळी झाडतील आणि मग प्रश्न विचारतील. बिचारी तू, असं म्हणत ती हसायला लागली. अरे काय बोलतेस, मिहिका नकली रागाने म्हणाली. माझ्या भावाबद्दल असं बोलू नकोस, तो गोड आहे हां. मी ध्रुवबद्दल नाही बोलत, रोशनी नाक मुरडत म्हणाली. मीही नाही, मिहिका म्हणाली. म्हणजे तू म्हणतेस की आर्यन एक गोड व्यक्ती आहे? रोशनी आश्चर्यचकित होऊन म्हणाली. म्हण आर्यन भैया, मिहिका अति नाटकीपणे म्हणाली. आणि हो, तो खरंच गोड आहे. बाकी कोणाशी तो कसा वागतो याच्याशी मला काही फरक पडत नाही. माझ्यासाठी तो सगळ्यात चांगला भाऊ आहे आणि खूप छान मित्रही. माझे बाबा खरोखर आधी गोळी झाडतील आणि मग विचारेल, पण आर्यन आधी विचारेल. आणि मग? रोशनीने चिडवून विचारलं. मग तो गोळी झाडेलच, मिहिका हसत म्हणाली. रोशनीही हसायला लागली. अविकाने फक्त एक हलकं हसू दिलं आणि तेही कोणाचं लक्ष गेलं नाही. आर्यनचं नाव ऐकून तिच्या अंगावर शहारा गेला होता. गोड हा शब्द त्याच्यासाठी वापरणं हे तिला कल्पनाही करता येत नव्हतं. का असं होत होतं की तो तिच्यावर इतका प्रभाव टाकत होता? त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं वागणं की एकत्रित प्रभाव? कदाचित तो खरोखर वेगळा होता. मिहिकाला तरी त्याचं खरं स्वरूप माहीत होतंच, किंवा कदाचित तो अपरिचितांशी तसाच वागायचा. तसं असेलही, जसं की तिलाही फारसं लोकांमध्ये मिसळायला आवडत नव्हतं. कदाचित तोही तसाच असेल. पण ती त्याच्याबद्दल एवढा का विचार करत होती? तिला त्याच्याबद्दल फारसं माहीतही नव्हतं. फक्त एकदाच भेट झाली होती आणि त्यावरून तिने ठरवलं की तो रूढ आणि उद्धट आहे. पण म्हणतात ना, first impression is the last impression. तिने कुठेतरी वाचलं होतं. असं असलं तरी याचा काही फरक पडत नव्हता, कारण ती इथे संबंध जोडायला आलेली नव्हती. ती इथे फक्त कोर्स पूर्ण करून स्वतंत्र होण्यासाठी आलेली होती, एक नवीन सुरुवात करण्यासाठी. पण अविकाला माहीत नव्हतं की ती फक्त कोर्सच शिकणार नव्हती. आयुष्य तिला खूप काही शिकवणार होतं आणि तेही अशा प्रकारे जसा तिने कधी स्वप्नातही विचार केला नसेल. तर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.